शेती करणं सोपं नाही गड्या. कोण डॉक्टर होतंय, कोण इंजिनियर होतंय, तर कोण वकील होतंय, तर कोण पोलीस बनतंय. पण अलीकडं शेतकरी नको नकोच बाबा नको. शेती करणं सोपं नाही गड्या. नुकतीच पेरणी झाली, काळं शिवार फुललंय. सर्जा राजाचं औत चाललंय, वरुण राजाच्या कृपेनं शेत शिवार फुललंय. शेती म्हणजे काळं सोनं असं कुठंतरी मालिकेत म्हटलं होतं. शेतकरी नवरा पाहिजे. काही जणी रील्स बनवतील शेतकरी कन्या, पण शेती करणं सोपं नाही गाड्या. शेतकरी बनणं सोपं नाही. सध्या भात लागणीचा मोसम सुरू आहे. बासमती, इंद्रायणी, कोलम आता नावं आली पुढं. दोडा, काळी कुसळ ही पूर्वी होती वाणं. भात लागण म्हणजे चिखलनी रोपं लागण. दिवसभर पाण्यात पाय भिजवून रोपांची लावण. सोपं नाही गड्या. पाय आणि हाताची अवस्था, दिवसभर रानात काम. ताटात भात खाताना लागतो मस्त. शेतकरी शेती करताना करतोय कष्ट, राबतोय, घेतोय कष्ट. शेती करणं सोपं नाही गाड्या. शेती करणं सोपं नाही गाड्या.